हॅलो एव्हरीवन, सो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे अशा काही टिप्स की ज्या की तुम्हाला प्रेग्नन्सीमध्ये पायाला सूज येते त्यापासून सुटका करण्यासाठी मदत करतील. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये पायांना सूज येण्याची काही कारणं असतात, ज्यातलं खूप महत्त्वाचं कारण असं असतं की म्हणजे तुमचं ब्लड प्रेशर. सो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक अँटीनेटल व्हिजिटला तुमचं ब्लड प्रेशर नॉर्मल आहे की नाही हे तपासणं खूप गरजेचं असतं. किंवा तुम्ही घरच्या घरीसुद्धा तुमचं बी पी मॉनिटर करू शकता. एक मशीन मिळतं जे की तुम्ही घरच्या घरी वापरून तुमचं ब्लड प्रेशर नॉर्मल आहे की नाही हे चेक करण्यासाठी त्याचा वापर करू शकता. पण सगळं काही नॉर्मल आहे तरीसुद्धा तुमच्या पायाला सूज येत असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही मी टिप्स सांगणार आहे, त्याचा तुम्ही नक्कीच वापर करून पायाची सूज ही कमी करू शकता. नमस्कार, मी डॉक्टर मयुरेश, मी एक होमिओपॅथिक डॉक्टर आणि प्रेग्नन्सी योगा टीचर आहे. तर आमच्या प्रीनेटल योगा बॅचमध्ये काही स्टुडंट्सना हा प्रॉब्लेम खूप फेस करावा लागतो. So I thought I really need to make a separate video on this so that ज्यांना कोणाला हा त्रास होत असेल प्रेग्नन्सीमध्ये त्यांचा यापासून नक्कीच बचाव होण्यासाठी किंवा त्यांची पायाची सूज आहे ती कमी करण्यासाठी किंवा होऊ नये यासाठी प्रिव्हेन्शन म्हणून सुद्धा या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच खूप छान फायदा होईल. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर सगळ्यात पहिली टीप म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये पायाला सूज येत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला तुमच्या आहारामध्ये सोडियमचं प्रमाण हे कमी ठेवायचं आहे. As I said, blood pressure हे जास्ती असणं हे सुद्धा खूपदा पायाची सूज असणं याचं एक कारण असू शकतं. पण खूपदा असं होतं की बी पी पण नॉर्मल आहे तरीसुद्धा पायांना सूज येते. तर कधीही जिथे जिथे वॉटर रिटेन्शन आहे, पाणी धरून ठेवण्याची जी कंडिशन आहे तिथे तुम्हाला सोडियमचं प्रमाण हे कमी ठेवायचं आहे. आता सोडियम म्हणजे काय, तर आपण जे स्वयंपाकामध्ये आहारामध्ये मीठ वापरतो, आयोडाईज मीठ वापरतो तेच. सो तुम्हाला तुमच्या आहारामध्ये थोडंफार प्रमाणात जे मीठ आहे ते ओके आहे, पण काही जणांना आहारामध्ये म्हणजे भाजी आमटीमध्ये मीठ असूनसुद्धा पानामध्ये सेपरेट मीठ घेण्याची सवय असते आणि प्रेग्नन्सीमध्ये काही जणांना वेगवेगळ्या क्रेविंग्स पण असतात. सो त्यामध्ये जर तुम्हाला खारट खाण्याची जर सवय असेल तर नक्कीच मग त्यामध्ये फक्त मीठ म्हणजे नॉर्मल आपलं मीठ आहेच, पण पापड आहे ज्याच्यामध्ये सुद्धा मिठाचं प्रमाण असतं किंवा लोणची आहेत, पिकल्स आहेत, सो त्याचंसुद्धा सेवन तुम्हाला कमी करायचं आहे. सेकंड गोष्ट म्हणजे तुम्हाला प्रेग्नन्सीमध्ये वॉक आहे तो व्यवस्थित नियमितपणे ठेवायचा आहे. आता वॉक म्हणजे आपल्याला माहिती आहे की डेली चालण्याचे बेनिफिट्स मी तुम्हाला वेगळे सांगण्याची अजिबात गरज नाही आहे. आणि प्रेग्नन्सीमध्ये तर सगळ्यात मोठा फायदा चालण्याचा असा असतो की तुमचे नॉर्मल डिलिव्हरीचे चान्सेस वाढतात, कारण जेव्हा तुम्ही चालता तेव्हा तुमचे पेल्विक फ्लोचे मसल्स हे छान ॲक्टिव्ह होतात. त्यामुळे चालण्याचा तो एक फायदा आहेच, पण जर तुम्ही सुरुवातीपासून वॉक व्यवस्थित ठेवलात तर जी पायाला येणारी सूज आहे ती सुद्धा येणार नाही. म्हणजे प्रिव्हेन्शन म्हणून सुद्धा त्याचा खूप छान फायदा होतो. आणि जर ऑलरेडी पायांना सूज यायला सुरुवात झाली असेल तर ती सुद्धा सूज कमी होण्यासाठी तुम्हाला त्याचा खूप छान फायदा होतो. त्यामुळे नियमितपणे वॉक करण्याची सवय आत्तापासूनच ठेवा. असं म्हणतात की ग्रॅज्युअली ग्रॅज्युअली तुम्हाला वॉक हा वाढ वाढवत जायचा असतो. म्हणजे फर्स्ट ट्रायमिस्टरमध्ये दहा मिनटं, सेकंडमध्ये पंधरा मिनटं, वीस मिनटं, थर्डमध्ये थोडा जास्ती. सो प्रत्येकाची कॅपॅसिटी वेगळी असते. सो एखाद्याला जर थर्ड ट्रायमिस्टरमध्ये अगदी पाच मिनटं दहा मिनटं जमत असेल तरीसुद्धा चालेल, पण नियमितपणे वॉक करण्याची सवय ही ठेवलीच पाहिजे. तो सुद्धा तुम्हाला एक छान ऑप्शन आहे पायाची सूज कमी करणं किंवा प्रिव्हेन्शन करण्यासाठी. पुढची गोष्ट एक टीप म्हणजे तुमच्या तुम्हाला जर कॉफी पिण्याची सवय असेल तर ती कमी करा, किंवा मी तर सजेस्ट करतो प्रेग्नन्सीमध्ये चहा आणि कॉफी ही पूर्णपणे बंद करण्याचा प्रयत्न करा. त्याला अनेक हेल्दी ऑप्शन्स आहेत प्रेग्नन्सीमध्ये जर तुम्हाला गोड खाण्याची इच्छा होत असेलच त्यासाठी. पण जर तुम्हाला प्यायचाच असेल, चहा कॉफीचं सेवन करायचंच असेल तर ॲटलिस्ट ते कमीत कमी करण्याचा प्रयत्न करा. आणि पायाला सूज येत असेल तर कॉफी तर पूर्णपणे बंदच करा. तुम्हाला मे बी तुमच्या डॉक्टरांनी सुद्धा ही गोष्ट सांगितली असेलच, पण पेडल एडिमामध्ये कॉफीचं प्रमाण हे कधीही कमी केलेलं चांगलं असतं. जसं मी सांगितलं की सोडियमचं प्रमाण हे तुम्हाला कमी करायचं आहे, पण त्याबरोबरच तुम्हाला पोटॅशियमचं प्रमाण आहे हे आहारामध्ये वाढवायचं आहे. आता पोटॅशियम आपल्याला कशा कशातून मिळतं, तर आपल्या घरात आपण जो दर प्रत्येक स्वयंपाकामध्ये वापरतो तो म्हणजे बटाटा. सो बटाट्यामध्ये पोटॅशियमचं प्रमाण छान असतं. त्याचप्रमाणे पालक आहे, मग पालकाचं सूप असतं, पालकाची भाजी असते. सो यामध्ये सुद्धा पोटॅशियम उत्तम प्रमाणात मिळतं. आणि शहाळ्याचं पाणी, आता आता समर सीझन आहे, उन्हाळा आहे, त्यामुळे हायड्रेशन खूप छान पाणी पिणं महत्त्वाचं असतं. सो खूप जणांना नॉर्मल पाणी हे जात नाही. सो ऑफकोर्स शहाळ्याचं पाणी पिल्याने तुम्हाला तो तर फायदा होतोच आणि पायाची सूजसुद्धा कमी होण्यासाठी मदत होते, कारण त्यामध्ये पोटॅशियम खूप उत्तम प्रमाणात असतं. अजून एक टिप म्हणजे खूप जणांना वाटतं की जे ते वॉटर रिटेन्शन आहे, म्हणजे माझ्या पायांना सूज आहे म्हणजे ऑलरेडी माझ्या शरीरामध्ये खूप पाणी आहे, त्यामुळे मी पाणी हे कमी प्यायलेलं कधीही चांगलं. तर असं अजिबात नाही. तुम्हाला तुमच्या पाण्याचं प्रमाणसुद्धा व्यवस्थित ठेवणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे नियमितपणे तीन लिटर साडेतीन लिटर पाण्याचं प्रमाण हे शरीरामध्ये गेलंच पाहिजे. अजून एक गोष्ट म्हणजे असं योगामध्ये आम्ही म्हणतो की तहान असेल तेव्हाच पाणी प्यायचं, पण अनफॉर्च्युनेटली आता खूप जणांचे जॉब्स आहेत ते ए सीमध्ये असतात, त्यामुळे तेवढं पर्स्पिरेशन घाम येत नाही, त्यामुळे पाणीसुद्धा तेवढं प्यायलं जात नाही. त्यामुळे मी नेहमी एक टिप माझ्या स्टुडंट्सना सांगतो की तुम्ही जिथे बसता, भले तुमचं वर्क फ्रॉम होम असो, ऑफिसमध्ये असो, तुमच्या डेस्कमध्ये डेस्क डेस्कवरती एक पाण्याची एक लिटरची पाण्याची बॉटल ही भरून ठेवायची आणि अगदी घटाघटा पाणी न पिता सिप बाय सिप थोडं थोडं पाणी पित राहायचं, जेणेकरून तुम्हाला तो एक रिमाइंडर राहतो की मला ही कंप्लीट एक लिटरची बॉटल फिनिश करायची. मी असं म्हणत नाही की दोन तासाचं टार्गेट ठेवा, तीन तासाचं टार्गेट ठेवा, पण एक स्वतःलाच आपल्याला एक लक्षात राहतं की अरे मी पाणी प्यायलोच नाही आहे, so I have to just drink this water. त्यामुळे ती एक लिटरची पाण्याची बॉटल भरून ठेवायची. अशा ॲटलिस्ट दिवसातून दोन ते अडीच लिटर पाणी जरी प्यायलं तरीसुद्धा सफिशियंट आहे. आणि आता उन्हाळ्यामध्ये तर तहान वाढणारच आहे, त्यामुळे पाण्याचं प्रमाण हे व्यवस्थित ठेवा. आणि सगळ्यात लास्ट आणि महत्त्वाची टीप ती म्हणजे रात्री झोपताना एक साधारण अर्धा बकेटमध्ये पाणी घ्यायचं, बादली भरून पाणी घ्यायचं, कोमट पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मी म्हटलं की आपल्या घरामध्ये जे आयोडाईज सॉल्ट असतं, पांढरं मीठ असतं, ते घालायचं आणि त्यामध्ये तुमचे पाय आहेत ते डीप करून ठेवायचे. त्यांनीसुद्धा पायाची सूज कमी होण्यासाठी खूप उत्तम मदत होते. आणि हा उपाय तुम्ही डेली बेसिसवर करू शकता.
त्यामुळे ह्या सगळे उपाय तुम्ही नक्कीच वापरा, जेणेकरून पायाची सूज कमी होऊ शकते किंवा प्रेग्नन्सीमध्ये तुम्हाला अजून काहीच त्रास नाही आहे तर आत्तापासूनच या गोष्टी फॉलो करा, म्हणजे प्रिव्हेन्शन म्हणून सुद्धा याचा खूप छान फायदा होईल. आणि ऑफकोर्स वॉकची सुद्धा सवय ठेवा प्रेग्नन्सीमध्ये. आणि प्रेग्नन्सी योगामध्ये आम्ही अशा काय काय गोष्टी करून घेतो स्टुडंट्सकडून, जसे की सूक्ष्म व्यायाम असतात ज्याच्यामध्ये अँकल रोटेशन्स असतात किंवा अँकल बेंडिंग असतं, दोन्ही पायांच्या बोटांची हालचाल असते, त्याचासुद्धा खूप छान फायदा होतो आमच्या स्टुडंट्सना जिथे जिथे वॉटर रिटेन्शन असतात ते. किंवा रात्री झोपताना तुम्ही तुमचे पाय आहे ते थोडे एलिव्हेट करून, म्हणजे पायाखाली पिलो ठेवायची, उशी ठेवायची किंवा पायाखाली स्टूल घेऊन तुम्ही बसू शकता, त्याचासुद्धा खूप छान फायदा होतो प्रिव्हेन्शन म्हणून पायांना सूज येत असेल तर. तर या सगळ्या गोष्टींचा नक्कीच तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये वापर करा आणि पायाची सूज कमी करण्यासाठी याचा तुम्हाला खूप छान फायदा होईल. आणि आमच्या प्रीनेटल योगा क्लासेसच्या अधिक माहितीसाठी तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता प्रश्न. I hope तुम्हाला हा व्हिडिओ खूप हेल्पफुल वाटला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. I see you in the next video. Till then, thank you.